आपण आदरणीय पत्रकार मित्र व हे माझे नागरिक सन्माननीय माझे बंधूच समजेन मी, सगळ्यांना नमस्कार करतो. कारण मी 4 वर्षापूर्वी आजारी असल्या कारणाने मला वडिलोपार्जित जमीन मिळकत सर्वे नंबर 123चा 2 एकूण क्षेत्र 38.70 गुंठेपैकी मला रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन दक्षिणेकडील विक्री केली होती. या कॉरिडॉर महामार्गात तसं दाखवलेलंच आहे. हा बघा, हा अर्जदार मीच आहे, ब व्यक्ती म्हणजे मी आहे, ब व्यक्ती. हा माझी मी दक्षिणेकडील हिस्सा फेरफार 25-26 व रजिस्टर वाटणीपत्र दस्त क्रमांक 86/19/2008 नुसार आलेली जमीन विक्री केली होती. आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न होती. मी माझी दक्षिणेकडील जागा विक्री केली होती. माझ्या दक्षिणेकडील जागेतून बघा, हे कॉरिडॉर महामार्गाचा नकाशा आहे. 300 फूट 100 मीटर बहुउद्देशीय रुंदीचा हा नकाशात दाखवलेला आहे. सदर जमीन आमची एका कडेची आहे महामार्गाच्या. बघा, हा 300 फूट 100 मीटर रुंदीचा कॉरिडॉर महामार्ग आहे. बघा, आमची संपूर्ण जमीन जात नाही त्याच्यात. बघा, आता माझी या दक्षिणेकडील जमीन आहे ना, त्याच्यातनं त्याला 14 गुंठे पैसे मिळतात. आणि काकांच्या ह्याच्यातनं श्री परशुराम सीताराम अव्यक्ती म्हणजे परशुराम सीताराम गोंधळी, त्याच्यातून त्याला 7 गुंठ्याचे पैसे मिळतात. पण आता जे त्यांनी चुकीचा आकारफोड केलेला आहे ते आव्हानित केलेलं आहे. आणि मी हिस्सा नंबर 2चे, आता बघा त्यांनी काय सांगितले, सर खरेदी खत पान नंबर 1639वर नामदेव शंकर गोंधळी यांना मिळालेली रक्कम सर्वे नंबर 123 व हिस्सा नंबर 2ची आहे. म्हणजे एक कप्रत नकाशातला 2ची आहे. म्हणजे त्याचा दोन अर्थ होतात, पूर्ण 38 गुंठ्याची किंवा कप्रत नकाशात 2 होता. पण आता मला कप्रत देताना ते याच्यात एक अंक टाकतात. आणि तलाठी कोटा रिपोर्ट सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याने आणलेली चुकीची लिखित फोर्सेसचा उपयोग करून माननीय तहसीलदार त्यावेळचे यांनी चुकीचा न्यायनिर्णय दिला आहे. 9/12/2021 न्यायनिर्णय देऊन संपूर्ण जमीन 38.70 24/12/2021 न्यायनिर्णय देऊन विक्राज गिरीश संसाराच्या नावावर काकांचा हिस्सा पण केलेला आहे. वरचा जमीन विकली कुठली ही दक्षिणेकडील, पण उत्तरेकडील हिस्सा पण त्याच्या नावावर झाले 24/12/2021 रोजी. माझा हिस्सा नावावर झाले कधी 24/8/2020 रोजी. म्हणजे जमीन संपली. साहेब बघा, हे माझा हिस्सा दक्षिणेकडील आहे, हा 24/8/20 24/8/2020 रोजी नावावर झाला आहे. कोणाचे? विक्राज गिरीश संसाराचे. आणि हा हिस्सा विक्री केलेला नाही सहभागधारक 2 आपला अव्यक्ती म्हणजे माझे परशुराम सीताराम गोंधळी, म्हणजे त्याचे आता काय तेच समाविष्ट आहेत त्याच्यात. त्याच्यात मुलांनी खोटा अफिडेविट केलेला आहे त्यांना वाचवण्यासाठी आणि तेही आव्हानित केलेलं आहे. कुठे त्याचा अपील अर्ज 12/12/2021 रोजी जिल्हा न्यायाधीश 1 सत्र न्यायालय अलिबाग इथं अपील अर्ज केलेला आहे. त्याच्या 2 तारखा झालेल्या आहेत. एक तारीख 6/1/2025 रोजी, दुसरी तारीख आहे 14/1/2025 रोजी. अशा 2 तारखा झालेल्या आहेत. तर 14/1/2025 रोजी तारीख झालेली आहे. त्यावेळी सन्माननीय न्यायाधीश 1 यांनी काय सांगितलेले आहे की सदर अफिडेव्हिट चुकीचा 21 जुलै 2022 रोजी झालेलं हे पनवेल वरिष्ठ स्तर न्यायालय येथे झालेलं दिसत आहे. तर तुम्ही एक साधा अर्ज करून तेथून त्यांच्या सही शिक्क्यानिशी लिहून आणा, त्यावेळी मी तुम्हाला तिसरी तारीख कळवेन. त्याप्रमाणे मी अर्ज केलेला आहे. आता 2 दिवस झाले, ते पण आपल्याला देणार आहेत. तर ते अफिडेव्हिटचा अपील अर्ज 2 पानांच्या अनुषंगाने, कारण काय आता जे मी संपूर्ण जमीन नावावर झाल्यामुळं जमीन विक्री केली होती किती 19 गुंठे, 19.35 गुंठे, पण 38.70 गुंठे जमीन नावावर झाल्यामुळं मी पनवेल व अलिबाग येथे उपोषण केलं होतं. पनवेल येथे 1 व 2 डिसेंबर 2000, अरे हो बाबा, 1 व 2 डिसेंबर 2022 रोजी व जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे 22 डिसेंबर ते 7 फेब्रुवारी 46 दिवस प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता. त्यावेळी सन्माननीय आमदार आणि उदय सामंत उद्योगमंत्री होते, ते तिथे आले होते, त्यांच्या कामास्तव आले होते. त्यावेळी आमदार प्रशांत दादा ठाकूर हे पण माझ्याकडे आले, कारण मी अगोदर सुरुवातीला कार्यकर्ता बीजेपीचाच होतो. ते आले, ते मला बोलले, अरे नामदेव तू इथे 1 महिना झालाय, तू काय खातोस इथे? तर त्यांना सांगितलं मी साहेब काहीच खात नाही, मी उपोषणाला आहे ना, मी नुसती हवा खातो, अलिबागची हवाच लई शुद्ध आहे. <laughs> त्यांना सांगितलं साहेब वर बघा तिथं काय लिहिलंय, प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा. नुसता साहेब इशाराच दिले, कारण मला पत्रकार, मला ही बातमी पसरवायची आहे, मला पत्रकार यायला पाहिजेत ना. तर त्यावेळी पण सगळ्यांनाच मी पत्र आमंत्रण करत होतो, सगळ्यांना आमंत्रण करत होतो बघा. तर त्यांनी काय केलं बघा, फसवणुकीने दोन्ही हिस्सा नावावर केला. याच्यात दिसतं का बघा, 24/8/2020 रोजी विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावावर केली होती, त्याने विकले फक्त हीच, पण ही काकांचा हिस्सा पण मी विक्री केला, असा हे फसवणुकीने केलेलं आहे काम. मग काकांना राहिला कुठे? मग मी तर बरा झालो आजारातून, कारण त्यावेळी कोरोनाचा काळ होता साहेब, लोक पटापटा मरत होते. त्यांना वाटलं, आणि माझंही वजन 18 ते 20 किलोने कमी झालं होतं, त्यांना वाटलं हा पण मरून जाईल, अशा हिशोबाने त्यांनी हे केलं काम. पण हे आणि तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला, मंडळ अधिकाऱ्यांनी खोटा रिपोर्ट बनवला आणि या भूमी अभिलेख अधीक्षक भालेराव यांनी जे आकारफोड केलेला आहे, मोजणीनंतर 21/9/2020 रोजीची मोजणी केल्यानंतर 3 दिवसांनी त्याच्यात सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे.
त्याला सांगतो मी समोरासमोर या. त्या बदलाला सांगतो, अरे तू तर मोठा पैसेवाला आहेस. ABP माझा, साम TV, साम TVने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. दोन वेळा मला जमीन परत करायला तयार झाले, पण नुसते आश्वासन देतात ते, त्याच्या पलीकडे काय करत नाही. तर आता मी माझे अन्नदाते मला 2.75 वर्षांनी परत कामाला लावणार आहे. सचिन भाऊ आहिर साहेब यांनी मला 26 जानेवारीला बोललो होतं. त्यांनी त्यांचं अमोल बोडके म्हणून त्यांचे PA आहेत आणि आमची कमिटी गेली होती. त्यांनी त्यांच्याकडे मला निरोप दिला साहेबांनी तर नामदेव गोंधळीला पाठवा मला भेटासाठी. तर मला 26 तारखेला अपॉइंटमेंट दिली त्यांनी. मी 26 तारखेला गेलो आणि त्यांची अपॉइंटमेंट घेतली. माझी बोलले साहेब 5 मिनटं आणि त्यांनी सांगितलं काय विधान मला तुझं काम नाही झालं तर विधान भवनात मी आवाज उठवतो. तसेच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पण मी एक 12 पाने अर्ज केलेला आहे का सदर हे काम काय चुकीचं आकारफोड म्हणजे त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल व तलाठी यांनी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकाऱ्यांनी 6ला नोंद न घेणे, या सर्वांनी संगनमत, तसेच दिनांक 29/7/2020 रोजीच्या खरेदी खतात बेकायदेशीर नकाशा स्वीकारणारे सहदुय्यम निबंधक, दोषी अधिकारी, सगळ्यांना म्हणणार मी आहे दोषी आहेत म्हणून, पण त्यांनी बेकायदेशीर नकाशा स्वीकारलाच नको होता. असे याच्यात भरपूर लोक आहेत. तसेच माझा काकाचा मुलगा सुनील परशुराम गोंधळी व काका या सगळ्यांवर मी केस केलेले आहे, कारण की केस पुढे सरकत नाही. या कामी माझे जवळजवळ 35 ते 40 लाख रुपये संपलेले आहेत. हा.
कशा हाताने बनवलं? गोंधळी साहेब, आज भूमी अभिलेख कार्यालय समोर आपण दुसरे वेळे आहे, आपण न्याय मागण्यासाठी आला. आज कोणता न्याय मागणार आहे?
आज मी सन्माननीय दत्तात्रेय नवले साहेब यांना मी विनंती करणार आहे अगोदर का त्यांनी विक्रांत गिरीश संसारे व श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना कॉरिडॉर महामार्ग संपत्तीचे पेमेंट करू नये. कारण काका माझे काकांची जमीन तर उत्तरेकडील आहे, पण त्यांना जो आता सातबारा केलेला आहे तो माझ्या दक्षिणेकडील जमिनीचा, मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे. कारण त्यांनी पण ते पण आता त्यांच्यात सहभागी आहेत. त्यांच्या मुलानेच खोटं अफिडेविट केलेलं आहे. दोषी अधिकारी, दोषी अधिकारी नराधम. कारण माझ्या कुटुंबाची आत्महत्या केली असती. या विजय तलेकरवर एवढा राग आहे माझा आणि काय काय नाही केलं याच्यासाठी मी. 11 पत्रकार परिषद, ही 12वी आहे. तलवारबाजीची दोन तलवारी द्या मला, या हरामखोरांना बघतो मी. 20 बाय 10चे बॅनर लावले होते सगळे पनवेलमध्ये, चार बॅनर लावले होते आणि सगळीकडं गावागावात सगळीकडं, तरी पण अजून नुसतं आश्वासन मिळतं मला. सन्माननीय रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी गार्गे साहेब यांनी मला गोंधळी, त्यांच्या गोंधळी तुम्ही विजय व्हाल असा आशीर्वाद दिलेला आहे. सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर, हे माझ्या पाठीशी आहेत. सन्माननीय नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब माझ्या पाठीशी आहेत, ते मला देवासारखी मदत करत आहेत. तीन मोठे देव तर माझ्या पाठीशी आहेत, त्याच्यातला वाघ एक माणूस ते माझ्या पाठीशी आहे, संभाजी शेलार साहेब. मी तर त्यांना संभाजी महाराजच म्हणेन. एक माणूस एवढा मोठा माझ्या पाठी असले तर मी बस एक देव असलं एवढा मोठा पाठीशी आहे माझे. नितीन ठाकरे साहेब माझ्या पाठीशी आहेत, राजपूत साहेब आहेत, सुरेश खरात साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे, कुंवर साहेब आहेत, आताचे गाडगे साहेब आहेत, सगळेच. आता प्रांत साहेब आहेत ना आपले हे प्रांत साहेब उपविभागीय अधिकारी, तेही माझ्या पाठीशी आहेत. त्यांनी माझं काम करावं, कारण जनहित माहिती अधिकारी चंद्रशेखर पवार साहेब यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे. संदेशजी शिर्के साहेब सन्माननीय उपजिल्हाधिकारी, निवासी जिल्हा उपजिल्हाधिकारी यांनी संपूर्ण चौकशी उपविभागीय अधिकारी काय नाव त्यांचं साहेबांचं, उपविभागीय अधिकारी चांडक साहेब यांना एक पत्र दिलं आहे. चुकीच्या आकारफोड अनुषंगाने जिल्हा अधीक्षक यांना एक पत्र दिलं आहे आणि सहदुय्यम निबंधक यांनी दुय्यम वर्ग जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय वर्ग 1 यांना पत्र दिलं आहे. एक प्रत मला दिलेले आहे, त्यांनी पण संपूर्ण चौकशी लावली, त्याचा निकाल येण्या बाकी आहे.
एकंदरीत आजचा जो मुद्दा आहे तो पुढच्या पार्टीला पेमेंट शासनाकडून करू नये.
हां, कारण हे मी कायदेशीर म्हणतो, कारण चुकीचं आकारफोड पत्रक आव्हानित केलेलं आहे, त्याचा निकाल बाकी आहे. चुकीचं अपील अर्ज अफिडेविट केलेलं आहे, खोटं अफिडेविट दोषी अधिकारी वर्गाला वाचवण्यासाठी संपूर्ण पाने मिळावीत म्हणून. त्या अपील अर्जाची पानं मिळण्यासाठी 2 अपील तर केस चालू आहेत आणि तिसरा पण आता तारीख देणार आहेत ते मॅडम. हां, इथं अर्ज केलेला आहे, तर इथं झालेला आहे की नाही यांच्या सह्या शिक्क्यानिशी, कारण तिथला जो हे अधीक्षक आहे कारण तो पण जातो त्याच्यात, तर त्यांनी सांगितले आहे ते खोटं अफिडेविट तुमचेच वकिलांनी नेलेलं आहे ते. मी सांगितलं त्याला काय मला माहीत नाही, तुम्ही इथं झालेलं आहे की नाही तुमच्या सही शिक्क्यानिशी मला पाहिजे, तुमच्या सही शिक्क्यानिशी द्या तेव्हा मला तिसरी तारीख भेटेल, अपील तारीख. हां, शिवाय दिवाणी दावा चालू आहे, आता 25 तारखेला त्याची तारीख आहे, 25 फेब्रुवारीला. आणि त्यांना माझ्या सन्माननीय वकील अरविंद चांबले साहेब यांनी अर्ज केलेला आहे का आम्हाला 4 गोष्टी हव्यात, खरेदी खताची दस्त, आणि साहेबांनी पण तेच सांगितलं आहे, दत्तात्रय नवले साहेबांनी, जे पेमेंट कधी करतील ते खरेदी खताचे दस्त पण त्यांना पाहिजे, सातबारे पाहिजेत, कारण आता जे सातबारे केलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत.
म्हणजे नक्कीच आपला सगळ्या ठिकाणी आपण पत्र दिलेलं आहे आणि दावा केलेला आहे, त्यामुळे यांचं पेमेंट थांबवावं असं आपलं म्हणणं आहे.
अशी माझी विनंती राहील दत्तात्रय नवले साहेबांना, त्यांनी त्यांचं पेमेंट करू नये.